ससून रुग्णालयाच्या आयसीयूमध्ये ॲडमिट असलेल्या रुग्णाला उंदीर चावल्याने त्याचा मृत्यू झाल्याची घटना पुण्यात घडली. या प्रकरणी दोषींवर कारवाई करावी अशी मागणीचं निवेदन बिटिया फाउंडेशन आणि झाशीची राणी प्रतिष्ठानच्या वतीनं ससून रुग्णालयाचे डीन डॉक्टर विनायक काळे यांना देण्यात आलंय. या संपूर्ण घटनेची सखोल चौकशी व्हावी आणि संबंधित व्यक्तींवर कारवाई व्हावी अशी मागणी यावेळी महिलांनी केली. दरम्यान ससून रुग्णालयात विविध जिल्ह्यांमधून रुग्ण मोठ्या संख्येने उपचारासाठी येत असतात. अशा रुग्णांना योग्य सुविधा मिळाव्यात अशी मागणीही ॲडव्होकेट रुपाली ठोंबरे पाटील, संगीता तिवारी यांनी केली आहे.
खरं तर उंदराच्या चावल्याने मृत्यू झाला युवकाचा, म्हणून मी आणि रुपालीताई इथे आलो होतो उंदराच्या ज्या बाबतीत बोलण्यासाठी. पण इथं आल्यानंतर ससून प्रशासनामध्ये म्हणजे व्हेंटिलेटर नाही आहेत, बेड्स अवेलेबल होत नाहीत, गरीब लोक ताटकळत बसतात, या गोष्टी कळल्या. स्वच्छता आणि सफाईमध्ये पण ससून खूप कमी पडतंय. न तसं तर आपण ललित पाटील प्रकरणच पाहिलं आहे, त्याच्यानंतर कदाचित हे शहाणे झाले असतील असं वाटलं होतं, परंतु हे सगळे आज प्रकार कळल्यानंतर आम्ही डीन साहेबांना निवेदन दिलं आहे की आम्हाला एक तर इथे उंदीर घुसलाच कसा अतिदक्ष दक्षता विभागामध्ये I C यूमध्ये, आणि त्यावेळेस त्या ड्युटीवर कोणते डॉक्टर होते, कोणत्या आया होत्या, कोणते नर्स होते. तर तसं त्यांनी सांगितलं की जे घरगुती उंदीर असतात त्यांचं विष लवकर वीस ते पन्नास दिवसांपर्यंत पसरत नाही किंवा काही होत नाही, त्याला जंगली रानटी उंदीर असतील तरच ते लगेच विष. तर आम्ही म्हटलं ठीक आहे, तर ते तसं त्यांनी चौकशी बसवली, चौकशीमध्ये जे निष्पन्न होईल आणि त्याच्यात जर ते दोषी पा निघाले कोणी डॉक्टर्स किंवा काय, तर त्याच्यावर ते कारवाई करतील. आणि स्वच्छता, सफाई, व्हेंटिलेटर, बेड अवेलेबल करण्याच्या बाबतीत ते म्हणले आम्ही दोन महिन्यामध्ये तुम्हाला एक चांगला रिपोर्ट देऊ, कारण का ते आत्ता जस्ट जॉईन झालेले आहेत, अजून त्यांना बरंचसं काम करायचं आहे असं त्यांनी आम्हाला सांगितलं. आणि आम्ही दोघींनी त्यांना तोच प्रश्न विचारला की आम्हाला सरकारी पैसा येत असताना तो व्यवस्थितरित्या प्रत्येक गोष्टीला वापरला जातोय का नाही, आपण कुठं कमी पडतोय. ससून हॉस्पिटलचं नाव आज सगळीकडे, पुण्यातला गरीब नागरिक इथं ॲडमिट होतो, करोडपती येत नाही इथे, आणि त्या गरीब नागरिकाला जर सुविधा मिळत नसतील, जर वेळेवर त्या रुग्णाला हे मिळत नसेल काही काय म्हणतात त्याला, पेशंटला ज्या गोष्टी व्हेंटिलेटर वगैरे, तर मग काय उपयोग आहे.
व्हेंटिलेटर उपचार.
तर या हिशोबाने आम्ही त्यांच्याशी बोललो आणि त्यांनी आम्हाला ग्वाही दिली की दोन तीन महिन्यात तुम्हाला आम्ही चांगले रिझल्ट्स देऊ.
आज आम्ही ससूनचे डीन मुळे साहेब यांची भेट घेतली. उंदीर चावल्यामुळे जो पेशंट दगावला त्याच्या बाबतीतला त्यांनी आम्हाला सविस्तर की बाबा आम्ही ती चौकशी स्थापन केलेली आहे. घरगुती उंदरामुळे मृत्यू होत नसतो, रानटी उंदीरनी चावा घेतला तर मृत्यू दगावण्याची शक्यता असते असं त्यांनी आम्हाला सांगितलं. तरीसुद्धा जे मयत आहेत त्यांच्या घरच्यांच्या तक्रारीवरनं त्यांनी इथं चौकशी स्थापन केलेली आहे. चौकशीत जे निष्पन्न होईल त्यांच्या जे जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई केली जाईल. परंतु आम्ही डीन यांना विनंती केली की ससून हॉस्पिटल हे महाराष्ट्रामध्ये सर्वसामान्य लोकांना उपचार करणारं मोठं हॉस्पिटल आहे आणि आपल्या इथली स्वच्छता असेल, सुविधा असतील, उपचार असतील, चांगल्या पद्धती देण्या देण्यासाठी आपले स्टाफ, डॉक्टर, आया, नर्स या सगळ्यांना आपण प्रशिक्षण द्या. कारण का सातत्याने ससूनचं जे नाव खराब होत आहे ते कुठेतरी थांबवलं पाहिजे. त्यावर डॉक्टर डीन जे डीन मुळे साहेब आहेत त्यांनी आम्हाला आश्वासित केले की मी नोव्हेंबर महिन्यातच आलेलो आहे, दोन महिन्यामध्ये तुम्हाला मी इथली आरोग्याची सुविधा चांगल्या पद्धतीने सुधारलेली दिसेल असं आश्वासित करतो. तुम्ही दोन महिन्यानंतर माझ्याकडे पुन्हा या आणि जर तुम्हाला इथे जर दिसलं नाही चांगलं तर तुम्हाला तुमच्या पद्धतीत काय आंदोलन करायचे किंवा मला काय तुम्हाला शिक्षा करायची ते तुम्ही करू शकता असं त्यांनी आम्हाला सांगितलं.